मित्र हो, नमस्कार. बिन पैशाचा सिनेमा ही एक सत्यकथा ऐकूया. लेखक वसंत गणपतराव जाधव, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. बिन पैशाचा सिनेमा. मित्र हो, जर्मन नाटककार ब्रेश्ट यांच्या थ्री पेनी ऑपेरा या नाटकावरून पु ल देशपांडे यांनी तीन पैशाचा तमाशा रचलेला आहे हे आपल्याला ठाऊक असेल. या नाटकाचं मराठी तमाशाशी जवळचं नातं आहे. कधीकाळी या तमाशाप्रधान नाटकानं लोकप्रियतेचे सगळे उच्चांक मोडीत काढले होते. ब्रेश्ट आणि पु ल यांनी रंगभूमीला लोकशिक्षणाचं महत्त्वाचं साधन मानलं होतं. त्यांनी रंगभूमीला नाटकी रम्यवादातून मुक्त करूनही मनोरंजनाशी मात्र आपलं नातं तोडलेलं नव्हतं. तमाशा या कलाप्रकाराचं नाव ऐकता क्षणीच नाका मुरडणारा एक वर्ग समाजात सदोदित वावरतो हे आपल्याला माहीत आहे. मात्र जीवनात आनंद आणि उल्हास निर्माण करणाऱ्या कोणत्याही कलाप्रकारांना ब्रेस्ट आणि पु ल यांनी कधीही गौण मानलं नव्हतं. मित्रहो, अशाच एका अविश्वसनीय आणि अविस्मरणीय प्रसंगानं त्या दिवशी आम्हाला आणि त्यानंतर ज्यांना ज्यांना तो प्रसंग समजला त्या सर्वांना निखळ आनंद देण्यात कोणतीही कसूर सोडली नव्हती. आता प्रसंग असा होता, एकदा माझ्यासह माझ्या दोन वर्गमित्रांना आपल्या खिशातले पैसे खर्च न करता, अर्थात खिशात पैसे नव्हतेच, एक नावाजलेला सिनेमा पाहण्याची अनिवार्य इच्छा झाली आणि आम्ही तो सिनेमा पाहिलाच. कसा पाहिला असेल आम्ही तो सिनेमा? खरं तर ती एक अत्यंत मनोरंजक घटना आहे. तीन पैशाचा तमाशा या शीर्षकाशी साधर्म्य साधणारा आमचा बिन पैशाचा सिनेमा आम्हाला आजही त्या दिवसा इतकाच निर्भेळ आनंद देतो ज्या दिवशी आम्ही प्रत्यक्ष सिनेमा पाहिला होता. सन 1974ची घटना. स्थळ प्रवरानगर. फेब्रुवारी महिना आपल्या अखेरच्या सप्ताहाकडे वाटचाल करू लागलेला होता. सरत्या हिवाळ्याचा आणि संथ पावलाने येणाऱ्या उन्हाळ्याची अस्पष्ट चाहूल स्पष्ट जाणवावी असा तो फेब्रुवारी महिन्याचा अखेरचा आल्हाददायक सप्ताह होता. आठवण्याची पराकाष्ठा करूनही तारीख आणि वार मात्र आता आठवत नाही. एवढं मात्र निश्चित स्मरणात आहे की शालांत परीक्षेला सामोरं जाण्यासाठी उणापुरा 3 आठवड्यांचा कालावधी आमच्या हाताशी होता. त्यावेळी शालांत परीक्षा 16 मार्चला हमखास सुरू होत असत. कामगार वसाहतीतल्या मूळ मालक वास्तव्याला नसलेल्या एका रिकाम्या खोलीमध्ये आम्ही 5-6 परीक्षार्थी अभ्यासासाठी रात्री एकत्र जमत असायचो. रात्री साधारणपणे 11-11:30 वाजेपर्यंत अभ्यास केल्यानंतर ज्यांना सहज शक्य होतं ते आपापल्या घरी परतत असायचे. मात्र जवळपासच्या वस्त्यांवरून आलेले मित्र तिथंच मुक्कामी थांबायचे.
एकमेकांच्या सहकार्यानं अभ्यासही खूप चांगला होत असायचा. तारीख आणि वार न आठवणाऱ्या त्या दिवशी सायंकाळी 7:15च्या सुमाराला माझे वर्गमित्र अजित आणि मुस्ताक माझ्या घरी आले आणि त्यांनी मला बाहेर यायसाठी खुणावलं. घरापासून जवळच असलेल्या सार्वजनिक नळाच्या चबुतऱ्यावर आम्ही बैठक मारली आणि आज आपल्याला सिनेमा पाहायला जायचं आहे असा मनोदय अजितनं बोलून दाखवला. जेवण वगैरे लवकर उरकून घेण्याविषयी सूचनाही केली. अजितचा प्रस्ताव मान्य करणं व्यक्तिशः मला सुतरामही शक्य नव्हतं. अभ्यासासाठी म्हणून घराबाहेर पडायचं आणि सिनेमा बघायला जायचं हा विचारच मुळात एकाच वेळी धाडसी आणि मनात भीती निर्माण करणारा असा होता. शिवाय त्यावेळी असलेले चित्रपटगृहाचे दर जनरल हॉल 65 पैसे आणि बाल्कनीसाठी 1 रुपया 5 पैसे असे असल्यामुळं एवढ्या पैशांची व्यवस्था करणंही शक्य नव्हतं. त्यावेळी एवढी रक्कम उपलब्ध करणं केवळ अशक्यच नव्हतं, तर आमच्या आवाक्याबाहेरचंही होतं. मुस्ताकची ही भूमिका फारशी वेगळी नव्हती. त्यानेही माझ्या सुरात सूर मिळवून त्याची असमर्थता बोलून दाखवली होती. अजितकडे पैसे होते अशातलाही भाग नव्हता. तो सुद्धा आमच्यासारखाच गरीब कुटुंबातला होता. तिकिटांच्या पैशांची व्यवस्था करणं त्यालाही शक्य नव्हतं आणि त्याच्या हाताशी रक्कम तर उपलब्ध नव्हतीच. शांतीनाथ चित्रपटगृहामध्ये त्यावेळी रामशास्त्री प्रभुणे नावाचा त्यांच्या जीवनचरित्रावरती आधारित चित्रपट दाखवला जात होता. पेशवाई आणि पेशवाईच्या संदर्भातले काही घटनाक्रम उलगडून दाखवणारा ऐतिहासिक चित्रपट म्हणून जाहिरातीच्या माध्यमातून प्रसिद्धी आणि लोकप्रियता मिळालेला असा तो चित्रपट होता. चित्रपट आणखी एकच दिवस दाखवला जाणार होता. उद्याचा दिवस हा या सिनेमाचा शेवटचा दिवस होता. भरीस भर म्हणून ज्यांना शक्य होईल त्याने हा चित्रपट अवश्य पाहावा अशी सूचना वजा शिफारस वर्गशिक्षकांनी वर्गात केलेली होती. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या उत्साहाला एक प्रकारची पुष्टीच मिळालेली होती आणि सधन पालकांनी आपल्या पाल्यांना चित्रपट पाहण्यासाठी आवर्जून प्रवृत्तही केलं होतं. विशेष म्हणजे चित्रपट पाहणं, सिनेमा पाहणं हा सुखवस्तू, ऐषारामी आणि हौशी लोकांचाच विषय आहे. सर्वसामान्यांसाठी ही न परवडणारी चैन आहे असा समज सर्वदृढ होता आणि ते वास्तवही होतं. गरिबी आणि श्रीमंती या दोन्हीतली सीमारेषा खूपच गडद होती. वर्षभरातले काही चित्रपट अखेरच्या दिवशी चार आण्याच्या सवलतीच्या दरात दाखवण्याचा चित्रपटगृह व्यवस्थापनाचा निर्णय होता, पण हा चित्रपट मात्र या निर्णयाला अपवाद असल्यामुळं अनेकांची घोर निराशा झालेली होती. घरून पैसे मिळणारच नव्हते आणि उसनवारीचा तर विषयच नव्हता. त्यामुळं हा सिनेमा पाहण्याची प्रबळ इच्छा मनात असूनही केवळ नाईलाज म्हणून अजितचा प्रस्ताव फेटाळणं क्रमप्राप्त होतं आणि आम्ही काही चुकीचं करतो आहोत असंही आम्हाला वाटत नव्हतं. मुस्ताकचंही हेच म्हणणं होतं, पण पैसे उपलब्ध करण्याची जबाबदारी अजितनं स्वीकारली होती.
आम्हा दोघांना बरोबर घेऊन तिघांनी एकत्र चित्रपट पाहण्याच्या भूमिकेशी अजित ठाम होता. मुश्ताकची आणि माझी भूमिका मात्र संदिग्ध होती, कारण नंतरही कधीच पैशांची परतफेड करणं आम्हा दोघांनाही शक्य होणार नव्हतं. आम्ही अजितकडे आमची अडचण आणि असमर्थता बोलून दाखवली. उधारी उसनवारीनं चैन करण्यासाठी लागणारं धारिष्ट्य आमच्यात नव्हतंच. अजित दृढनिश्चयी होता. त्याच्या म्हणण्याप्रमाणे तो स्वतः हा चित्रपट आम्हाला दाखवणार होता. त्याला आमच्याकडून पैसे नकोच होते, त्यामुळं पैशाच्या परतफेडीचा विषयच उपस्थित होणार नव्हता. वेळेचं आणि घरच्यांच्या परवानगीचं म्हणाल तर अभ्यासाच्या निमित्तानं रोज रात्री आम्ही घराबाहेरच थांबत असल्यामुळं वेगळ्या परवानगीची आवश्यकता वाटली नाही. घरच्यांची फसवणूक आणि त्यांच्या विश्वासाशी प्रतारणा होते आहे याचा खेद वाटत असूनसुद्धा त्याच्यावर मात्र चित्रपट पाहण्याच्या दुर्दम्य अभिलाषेनं मात केली आणि चित्रपट पाहण्याचा आमचाही निश्चय ठाम झाला. बुकिंग सुरू झाल्याची सूचना देणारी ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो ही मंजूळ धून कानावर पडली आणि आमच्यातल्या अस्वस्थतेनं आम्हाला घर सोडण्यासाठी प्रवृत्त केलं. रात्री जेवणं उरकून 8-8:15च्या सुमाराला आम्ही चित्रपटगृहाच्या जवळ उपस्थित झालो. पैसे कुणाकडेच नाहीत आणि चित्रपट तर पाहायचाच. प्रसंग मोठा बाका होता. अपेक्षाभंगाची शक्यता अधिक होती. पण अजितकडं बहुधा योजना तयार असावी, त्यामुळं तो कमालीचा निश्चिंत वाटत होता. आम्ही मात्र आपलं हसू आणि फजिती होईल की काय अशा उदासीनतेच्या छायेखाली खिन्न चेहऱ्याने कुणाच्याही दृष्टीला पडणार नाही अशा एका अंधाऱ्या कोपऱ्यात उभं राहून अजितच्या हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून होतो. एव्हाना बुकिंग सुरू झालेलं होतं. गर्दीचा ओघ वाढू लागला होता. बुकिंग खिडकीसमोर पुरुष आणि महिलांच्या स्वतंत्र लांबच लांब रांगा दिसू लागल्या. चित्रपटाचा लास्ट बट वन दिवस असल्यामुळं वाढती गर्दी अपेक्षितच होती. आम्ही केविलवाण्या नजरेनं हे सगळं दृश्य टिपत होतो. अजितची नजर मात्र स्थिर नव्हती. त्याची नजर भिरभिरत होती. त्याच्या नजरेतून कमालीचा आत्मविश्वास डोकावत होता आणि तेवढ्यात अजितच्या चेहऱ्यावर आनंदाने हसू प्रकटलं. कुणीतरी ओळखीचे गृहस्थ हेरून अजित त्यांच्याकडे गेला. आम्हाला तिकिटासाठी फक्त 20 पैसे कमी पडता येतो अशी अडचण सांगून त्यांना 20 पैसे देण्याविषयी विनंती केली. 20 पैसे देणं सहज शक्य असलेल्या त्या इस्माने चुटकीसरशी पैसे काढून दिले. अजितला पहिल्याच प्रयत्नात अपेक्षित यश मिळालं होतं. त्यानंतर थोड्या वेळातच दुसऱ्या एका इस्माकडं आपली स्वारी वळवून आणि आपली अडचण सांगून अजितनं 25 पैशांची मागणी केली. त्यांनीही आडेवेडे न घेता 25 पैसे काढून दिले. याप्रमाणे तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या आणि या क्रमानं पुढं भेटलेल्या प्रत्येकाकडून अजित पैसे मिळवत राहिला.
माणसं हेरण्यातलं अजितचं कौशल्य वादातीत होतं. अजितची एकही विनंती व्यर्थ ठरली नाही. त्याच्या मागणीप्रमाणे प्रत्येकाकडून त्याला कमी अधिक पैसे मिळत गेले. पैसे देणाऱ्या सर्वांचं दातृत्व प्रशंसनीय होतं, कारण त्यांच्यापैकी कुणालाही या जन्मी परतफेडीची अपेक्षा नव्हती आणि कोणाचाही पुनर्जन्मावर विश्वास नव्हता. अशा रीतीनं कधी 20, कधी 25 तर कधी 30 याप्रमाणे पैसे मिळवत अजितकडं एकूण 3 रुपये 70 पैसे जमा झाले. आमच्या अपेक्षेपेक्षाही ही रक्कम खूप अधिक होती. बुकिंग खिडकीजवळची गर्दी एव्हाना ओसरू लागली होती. जनरल हॉलची तिकीटं हातोहात संपली होती. अजितनं आमच्यासाठी बाल्कनीची 3 तिकीटं खरेदी केली. आम्ही विजयी योद्ध्यांच्या थाटात बाल्कनीत प्रवेश केला आणि आमच्या आसनांवर स्थानापन्न झालो. एक साहसी आनंद आमच्या चेहऱ्यावरून आता ओसंडून वाहू लागला होता. आम्ही आता एकमेकांना टाळ्या देत आणि हसत हसत चित्रपटातल्या कथानकाचा मनमुराद आनंद लुटत होतो. मध्यंतराच्या वेळी आम्ही बाहेर येऊन 10 पैसे प्रतिकपाचा चहा प्यालो आणि प्रत्येकी 5 पैसे किमतीचे खारे शेंगदाण्याचे 3 पुडेही भुईबाबाच्या दगाकडून खरेदी केले. आनंदाला पारावार न राहणं म्हणजे काय हे त्या रात्री आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं. कृतकृत्य झाल्याचं समाधान आमच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहू लागलं होतं. नैराश्याची जागा आता ओतप्रोत भरून वाहणाऱ्या आनंदानं घेतली होती. चित्रपट संपल्यानंतर आम्ही तिघही रस्त्यानं हास्यविनोद करत आमच्या अभ्यासाच्या खोलीकडं परतलो आणि तिथून काही वेळातच पुन्हा आपापल्या घरी गेलो. बिन पैशाचा सिनेमा पाहूनसुद्धा अजितकडं 10 पैसे शिल्लक राहिले होते. ज्यांनी ज्यांनी आम्हाला आर्थिक मदत केली होती त्या सगळ्यांनी जनरल हॉलमध्ये 65 पैशांच्या आसनावर स्थानापन्न होऊन मान नको तेवढी वर करून चित्रपट पाहिला होता. जे अगदीच पुढच्या रांगेत होते त्यांची 2 दिवस मान दुखत होती असं त्यांनी आम्हाला नंतर सांगितलं. एका दानशूर मित्राची मान मात्र चांगल्यापैकी आवटाळली होती हे आम्हाला नंतर समजलं. तर अशी ही आमची सत्यकथा, बिन पैशाचा सिनेमा. बिन पैशाचा सिनेमा ही सत्यकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक वसंत गणपतराव जाधव, त्यांचा मोबाईल नंबर 9881490170. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.